लक्ष्मी आपल्या घरामध्ये का येत नाही? आपण काम करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, तरीसुद्धा आलेल्या पैशाला बरकत येत नाही. आपल्या हातामध्ये पैसा टिकत नाही. असं का होतं? वास्तुशास्त्रामध्ये यावर असे काही साधे सोपे नियम सांगितलेले आहेत जे आपण आपल्या घरामध्ये दररोज पाळायला हवे. जर या नियमांचे पालन आपण केले तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये येईल, ती आपल्या घरामध्ये टिकून राहील, ती कधीही रुष्ट होऊन आपल्या घराबाहेर जाणार नाही. तुमच्या हातामध्ये पैसा टिकून राहील. मंडळी, हे कोणते नियम आहेत हे आपण पाहणार आहोत. पण मंडळी, आपण आपल्या भावभक्ती या यूट्यूब चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला साध्या सोप्या आध्यात्मिक नियमांची, उपायांची माहिती मिळेल. मंडळी, पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये कलह होऊ देऊ नये, भांडणे होऊ देऊ नये. पती पत्नी ज्या घरामध्ये भांडतात, वादविवाद करतात, त्या घरामध्ये कधीही सुख शांती नांदत नाही. म्हणून त्या घरामध्ये लक्ष्मी वास्तव्य करणं पसंत करत नाही आणि अशा घरामध्ये पैसा कधीच टिकत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण रात्री जेवण झाल्यावर रात्रीची भांडी खरकटी ठेवतो आणि तसेच झोपी जातो. अशी ही खरकटी भांडे ठेवू नका. ज्या ठिकाणी अस्वच्छता असते, ज्या घरात अन्न हे असे खरकट्या अवस्थेमध्ये असते, त्या ठिकाणी सुद्धा पैसा टिकत नाही. अशा घरात लक्ष्मी कधीच येत नाही. तिसरी गोष्ट अशी की आपण सकाळी लवकर उठायला हवं. सूर्योदय होण्यापूर्वी उठण्याची सवय आपण आपल्याला लावायला हवी. जे लोक सूर्योदयावेळी आणि सूर्य मावळतानाच्या वेळी झोपलेले असतात अशा लोकांच्या घरात लक्ष्मी कधीच वास्तव्य करत नाही. असं म्हणतात की अशा लोकांचं नशीबही झोपलेलं असतं. तर मंडळी, चौथी गोष्ट अशी की आपण कधीच फाटके कपडे घालायचे नाहीत. कपडे फाटले आहेत तर ते नीट व्यवस्थित सुई दोऱ्याने शिवून घ्या आणि मग ते परिधान करा. पण मंडळी, फाटके कपडे घालू नका, कारण अशा व्यक्तीच्या घरामध्ये कधीच पैसा येत नाही आणि आलेला पैसा टिकतसुद्धा नाही. पाचवी गोष्ट अशी की अनेक जण पैसा हातात आला की लगेच खर्च करतात, गरज नसतानाही काही वस्तूंची खरेदी करतात. मंडळी, आपल्याकडे आलेल्या लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर राहू द्या, तिची बचत करा. ज्या ठिकाणी पैसा आला की लगेच खर्च करणारे लोक असतात त्या ठिकाणी पैसा कधीच टिकत नाही. सहावी गोष्ट अशी की ज्या घरामध्ये केर कचरा पडलेला असतो, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आणि तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती असतात, अशा घरात लक्ष्मी कधीच वास्तव्य करत नाही. अशा तुटलेल्या वस्तू, मूर्ती असतील तर ते लगेच घरातून बाहेर काढा, त्या वस्तू भंगारमध्ये द्या, जेणेकरून त्याचं टाकाऊपासून टिकाऊ वस्तूत रूपांतर होईल. सातवी गोष्ट अशी की आपल्या घरामध्ये जाळ्या जळमटं होऊ देऊ नये. जर तुमच्या घरामध्ये जाळ्या जळमटं झालेली असतील तर लगेच साफ करा. कोळ्याचं जाळं घरात असणं म्हणजे आपण आर्थिक चक्राच्या जाळ्यात अडकत जातो असं वास्तुशास्त्रात म्हटलं आहे. घरात कोळ्याचं जाळं असेल तर नेहमी स्वच्छ करा.
आठवी गोष्ट अशी की जर आपल्या घरातील कोणताही नळ लीक होऊन त्यामधून पाणी गळत असेल किंवा टिपकत असेल तर असे नळ ताबडतोब दुरुस्त करून घ्या. असं म्हणतात की अशा गळत असलेल्या पाण्यासारखा आपल्या घरातील पैशालाही गळती लागत असते. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट, सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे स्वच्छता. ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. मंडळी, महिन्यातून एकदा तरी आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता आपण करायला हवी. अडगळीचं सामान बाहेर काढून ज्या वस्तू आपल्याला गरजेला लागतात त्या आणि तेवढ्याच वस्तू घरात ठेवायला हव्या. त्यामुळे घरात पसारा जास्त होत नाही आणि आपलं घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके राहते. त्यामुळे आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये सकारात्मकता येते. हे काही नियम आम्ही तुम्हाला सांगितलेले आहेत, त्यांचं पालन करा. तुम्हाला जाणवेल की तुमचं घर किती प्रसन्न वाटत आहे, तुमच्या घरात एक सकारात्मकतेचा प्रवाह आलेला आहे आणि तुम्हाला सुख समृद्धी समाधान लाभेल, मनशांती मिळेल आणि तुम्हाला तुमचा पैसा पुरेल, तुमच्या पैशाला बरकत येईल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या नातेवाईकांना मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा, आपल्या भावभक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा सर्वात आधी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.